स्टेजवर बोलायला दहा मिनिटं दिली होती, अर्धा तास बोलत बसला. स्टेजवर बोलताना काय कपडे घातले, लक्ष भाषणाकडे कमी, कपड्यांकडे जास्त गेलं. नेमकं सांगायचं काय होतं? मुद्दा राहिला बाजूला, बाकीचीच बडबड चालू होती. बोलणं बरं होतं, पण एकाच सुरात बोलत होते. हे असे संवाद स्टेजवर बोलणाऱ्याविषयी प्रेक्षकांमधून ऐकायला मिळतात. पण मित्रांनो, जवळजवळ प्रत्येकाला आपल्या आयुष्यात केव्हा ना केव्हा असं स्टेजवर बोलायची वेळ येतेच. कधी विद्यार्थी म्हणून शाळा किंवा कॉलेजमध्ये भाषण द्यावं लागतं, कधी शिक्षक म्हणून सर्वांसमोर बोलावं लागतं, कधी ऑफिसमध्ये प्रेझेंटेशन द्यावं लागतं, कधी आपल्याच घरच्यांसमोर, नातलगांसमोर, मित्रांसमोर आपले मुद्दे मांडावे लागतात. त्यांनी आपल्याला सिरियसली घ्यावं असंही आपल्याला वाटत असतं. तर आयुष्यातल्या या वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेजवर बोलताना लोकांनी आपल्याला सिरियसली घेण्यासाठी ज्या गोष्टींची काळजी घ्यावी त्यातील अकरा टिप्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येकासाठी आहे, शेवटपर्यंत बघाच. अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर स्टेजवर बोलताना पहिली महत्वाची टिप, अभ्यास. आपल्यापैकी अनेक जणांनी लहानपणापासून घरचा अभ्यास अर्थात होमवर्क केला असेल. तसा हा होमवर्क स्टेजवर बोलण्याआधी करावा. म्हणजे काय करायचं, तर आपण ज्या विषयावर बोलणार आहोत त्या विषयाचा सखोल अभ्यास करायचा. आपल्याला जर आपल्या विषयातील काही गोष्टी माहीत नसतील तर एक्सपर्टकडे जाऊन सल्ला घ्यायचा. स्टेजवर बोलण्याआधी, भाषण करण्याआधी आपली पूर्वतयारी ही पूर्ण असावी. या अभ्यास करण्याचे अनेक फायदे होतात. हे फायदे कोणते? तर एक, आपलं बोलणं प्रवाही राहतं. दोन, कुणी प्रश्न विचारला आणि अभ्यास केला असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण अधिक चांगलं देऊ शकतो. आणि तीन, अभ्यास केला असेल, कन्सेप्ट क्लिअर असेल तर आपण अर्थ समजून घेऊन आपलं भाषण पाठ करतो, त्यामुळे विसरायची शक्यता देखील कमी होते. आता यालाच जोडून येते पुढची टिप, सराव. आपण ज्या विषयावर बोलणार आहोत त्याचा अभ्यास झाला की त्याचा सराव करायचा. अर्थात आपण जे बोलणार आहोत ते आरशासमोर उभं राहून बोलून बघायचं. आपण कुठे चुकत आहोत, विसरत आहोत हे आपलं आपल्यालाच कळतं. मग पुन्हा प्रॅक्टिस करायची. असं म्हणतात की एखाद्या गोष्टीमध्ये पारंगत होण्यासाठी दहा हजार तास सराव करावा लागतो. मग दहा मिनिटाच्या भाषणासाठी आपण किमान एक तास तरी सराव नक्की करू शकतो ना? पटत असेल तर एक लाईक नक्की करा. सरावाचे फायदे. क्रमांक एक, सराव केल्याने गोष्टी लक्षात राहतात, त्यामुळे स्टेजवर फजिती होण्याची शक्यता कमी होते. क्रमांक दोन, सराव केल्याने आपला आत्मविश्वास वाढतो. याच मुद्द्याला जोडून येते पुढची टिप. क्रमांक तीन, आत्मविश्वास. अभ्यास केला तर आपण सराव करू शकतो, सराव केला तर बोलण्याचा आत्मविश्वास येईल. मात्र तरीही स्टेजवरून प्रेक्षकांना समोर बघितल्यावर आत्मविश्वास भळू शकतो. त्यामुळे स्टेजवर कॉन्फिडंट राहण्यासाठी या पाच गोष्टी सांभाळायच्या. क्रमांक एक, स्टेजवर शांतपणे जायचं. दोन, समोर असलेल्या प्रेक्षक वर्गावर एकदा नजर फिरवायची. तीन, बोलण्याची घाई करायची नाही. चार, आपला श्वास नॉर्मल करायचा. आणि पाच, समोर असलेल्या व्यक्तींच्या नजरेला नजर द्यायची. हे केल्याने आपण स्वतः कॉन्फिडंट होतो आणि समोरच्याला सुद्धा कॉन्फिडंट वाटतो. आता बघू पुढची टिप क्रमांक चार, सोपी भाषा. चला, अभ्यास झाला, तयारी झाली, आत्मविश्वास आला, आता आपलं बोलणं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. बोलणं पोहोचवायचं माध्यम आहे शब्द. हे शब्द सोपे असावे. खूप अवघड शब्द वापरले तर आपल्या भाषणाला वजन येईल असं काही जणांना वाटतं, पण आपल्याला प्रत्येकापर्यंत जर पोहोचायचं असेल तर आपले शब्द सोपे असावेत. सोपे शब्द वापरण्याचे काही फायदे आहेत. ते म्हणजे सोपे शब्द वापरल्याने आपण सगळ्यांशी जोडले जातो. बोलणारा आपल्यापैकीच कोणीतरी आहे असं ऐकणाऱ्याला वाटतं. सगळ्यांना बोलणं समजतं, श्रोते सहभाग घेऊ लागतात, त्यामुळे संवाद वाढतो. आता पाहूया टिप क्रमांक पाच, हातवारे आणि हावभाव. अभ्यास झाला, सराव झाला, आत्मविश्वास आला, सोप्या शब्दात आपण बोललो, पण चेहऱ्यावर हावभावच नसतील तर, हातवारेच केले नाहीत तर? आता तुमच्याशी मी इतकं सगळं बोलतोय, पण हे करताना अजिबात हातवारे केले नाहीत, चेहऱ्यावरचे भावच बदलले नाहीत, तर ते कंटाळवाणं होऊ शकतं. आता माझ्यासमोर कॅमेरा आहे, कॅमेऱ्याला मर्यादा आहे, त्यामुळे माझे हातवारे मर्यादित स्वरूपाचे आहेत. मात्र आपण जेव्हा स्टेजवर असतो तेव्हा थोड्या जास्त प्रमाणात हातवारे चालू शकतात. मात्र हेच आपण अगदी मर्यादित लोकांसमोर बोलत असू तेव्हा मात्र त्यानुसार हातवारे आणि हावभाव असावे. हावभाव आणि हातवारे करण्याचे फायदे, लोकांचं लक्ष आपल्याकडे राहतं. एखादी गोष्ट बोलण्यापेक्षा हावभावातून अधिक चांगली समजते आणि पोहोचते. बोलणं कंटाळवाणं होत नाही. याला जोडून येते टिप क्रमांक सहा, बोलण्यातील चढ उतार. आत्ताच आपण पाहिलं की बोलणं कंटाळवाणं होऊ नये यासाठी हावभाव आणि हातवारे हवे. त्याचबरोबर बोलण्यामध्ये चढ उतार सुद्धा असायला हवा. कधी कधी आपल्याला असं ऐकायला मिळतं की एखादी व्यक्ती छान बोलत होती पण एकसुरी बोलत होती. अशा वेळी मुद्दा पोहोचतो पण तो काळजाला भिडत नाही, कारण त्यात एका गोष्टीचा अभाव असतो. ती गोष्ट म्हणजे भावना. माणूस भावनाप्रधान असतो, त्यामुळे या बोलण्यातल्या चढ उतारातून या भावना अधिक स्पष्ट होतात. यासाठी पुन्हा गरजेचा असतो तो सराव. मी तुमच्याशी एकाच सुरात बोललो असतो तर तुम्हाला आवडलं असतं का? तुम्ही नक्कीच कंटाळले असता.
बरोबर ना? अहो, थोडासा ड्रामा गरजेचा असतो. आपल्या घरात सुद्धा आपण बोलताना एकाच सुरात कधी बोलतो का? नाही ना. परिस्थितीनुसार भावना बदलत जाते. तशी भावना जर भाषणातही असेल तर ते भाषण अधिक नैसर्गिक वाटतं. आता पाहूया टिप क्रमांक सात, पोशाख अर्थात ड्रेस. आता खरं तर स्टेजवर जाऊन बोलायचं तर कोणते कपडे परिधान करायचे हा प्रश्न पडू शकतो. अशा वेळी ड्रेस कसा असावा? आपल्याला कम्फर्टेबल असेल असाच ड्रेस परिधान करावा. आपण टापटीप दिसू इतकी काळजी घ्यावी. कोणीतरी सांगितलं म्हणून असा पोशाख करू नये ज्याने लक्ष भाषणाकडे कमी आणि कपड्याकडेच जास्त जाईल. टिप क्रमांक आठ, श्रोत्यांचा सहभाग. स्टेजवरून बोलताना केवळ आपण आपले मुद्दे मांडू नयेत तर प्रेक्षकांशी संवादही साधावा. शक्य झाल्यास मध्येच एखाद दोन प्रश्न विचारावे. याने फायदे काय होतात तर सगळेजण लक्ष देऊन बोलणं ऐकतात, कारण कधी कोणाला प्रश्न विचारला जाईल हे सांगता येत नाही. श्रोत्यांशी बोलल्याने त्यांनाही आपलेपणाची भावना जाणवते आणि याने एकूणच श्रोत्यांचा सहभाग वाढतो आणि बोलणं अधिक प्रभावी ठरतं. क्रमांक नऊ, भाषण वाचणे. स्टेजवर बोलण्याआधी आपण अभ्यास केलेला असतो, सराव केलेला असतो. या दरम्यान एक महत्वाची गोष्ट करता येते, ती म्हणजे आपण काय बोलणार याचे मुद्दे काढावे, म्हणजेच नोट्स काढाव्यात. काही जण सोबत त्याची चिठ्ठी बाळगतात, काही जण पूर्ण भाषणाचा कागदच आपल्या जवळ ठेवतात. पूर्ण भाषण वाचून दाखवलं तर यात आपला श्रोत्यांशी झालेला कनेक्ट तुटू शकतो. त्यापेक्षा भाषण करण्याआधी पूर्वतयारी म्हणून एकदा आपणच आपलं भाषण वाचावं. प्रत्यक्ष भाषण करताना मात्र थेट प्रेक्षकांशी संवाद साधावा. रेफरन्ससाठी मुद्दे जवळ असायला काही हरकत नाही. क्रमांक दहा, सुरुवात आणि शेवट. सुरुवातीला प्रस्तावना अर्थात इंट्रोडक्शन असतं. प्रस्तावना ही अति मोठी नको, थोडक्यात प्रस्तावना देऊन लगेच मुद्द्याकडे वळायला हवं. शेवट सुद्धा आपण ज्या विषयावर बोलत आहोत त्यालाच धरून करावा. आपणही आता आपल्या या व्हिडिओच्या जवळजवळ शेवटाकडे आलो आहोत, पण व्हिडिओचा शेवट करण्यापूर्वी शेवटचा पण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच टिप क्रमांक अकरा, वेळ. कसं बोलावं, काय बोलावं हे महत्वाचं आहेच, याच्यासोबत किती बोलावं हे सुद्धा महत्वाचं आहे. आपण ज्या व्यासपीठावर बोलणार आहोत तिथे आपल्याला किती वेळ दिलाय किंवा एकूणच प्रेक्षक बघता आपण किती वेळ बोलणं अपेक्षित आहे याचा अंदाज बांधला पाहिजे. म्हणजे दहा मिनिटं बोलायला दिली तरी देखील एखादी व्यक्ती जर अर्धा तास बोलत असेल आणि ते बोलणं सुद्धा वायफळ असेल तर सगळ्यांचंच वेळेचं गणित कोलमडू शकतं. त्यामुळे प्रत्येक वक्त्याला वेळेचं भान असावं.
समोरच्याला कंटाळा येईल इतका वेळ बोलू नये. अशा ठिकाणी भाषण संपवावं जिथं असं वाटेल की अरे अजून बोलले असते तर चाललं असतं. तर हीच ती वेळ, हाच तो क्षण, इथे थांबायचं. मीही इथेच थांबतो, अर्थात व्हिडिओच्या शेवटाकडे येतो. तर या होत्या स्टेजवर कसे बोलावे याविषयीच्या अकरा टिप्स. हा व्हिडिओ शेअर नक्की करा. तर मित्रांनो, ही पॉझिटिव्ह टिप चालू ठेवू आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.